बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्या ज्या महिलांना आता 4500 रुपये, ज्या ज्या बहिणींना ताईंना 4500 रुपये आलेले आहेत आणि आता 1500 रुपये त्या बहिणीच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहेत, तर त्या संदर्भात अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे बहिणींनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर 1500 रुपयेपर्यंत हप्ता बघणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात 4500 ते 1500 रुपये जमा होणार आहे. बघा, होणार होते. त्यापैकी सध्या फक्त जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे अर्ज पात्र ठरून खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा झालेले आहेत. तर बघा महिलांनो, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज पात्र ठरलेल्या सर्व ज्यांच्या खात्यात अजून लाडकी बहीण योजनेचे एकही रुपया जमा झाला नाही अशा खात्यात एकाकी 4500 रुपये जमा झाल्याने खात्यात पैसे जमा झालेल्या महिलांना आनंदी झाले आहेत. तर सप्टेंबर आणि बघा, सप्टेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्ज केलेल्या व ज्यांच्या खात्यात अजून जुलै आणि ऑगस्टपर्यंत 3000 रुपये जमा झाले होते अशा महिलांना त्यांच्या बँक खात्यात पैसे कधी जमा होणार याचा प्रश्न उपस्थित होत आहे, प्रश्न पडलेला आहे. तर बघा, बहुतेक बहिणींना अजून 1500 रुपये आलेले नाहीत. तर ते 1500 रुपयेपर्यंत तुम्हाला कधी येणार आहेत, केव्हा येणार आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा ताईंनो, 1500 रुपये कधी जमा होणार आहेत. बघा, सद्यस्थितीत लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा झालेले आहेत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत व त्यातील ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत व ज्यांच्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये जमा झाले आहेत अशा महिलांच्या खात्यात आता आज संध्याकाळ ते उद्या रात्रीपर्यंत लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होतील. बघा, तर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या रात्रीपर्यंत तुमचे 1500 रुपये जमा होतील अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, त्यामुळे सर्व बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपले मित्रमैत्रीण असतील, आपली बहीण असेल, आपली मावशी असेल, आपल्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सर्वांना माहीत पडलं पाहिजे की आपल्या जो 1500 रुपये आहेत ते कधी जमा होणार आहेत, काय आहेत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, बहुतेक बहिणींना हे पैसे आलेले आहेत, 1500 रुपये पण आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर सर्व बहिणींना हे 1500 रुपये आता तिसऱ्या हप्त्याअंतर्गत मिळणार आहेत.
त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आता सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत किंवा उद्या रात्रीपर्यंत तुमचे सर्व पैसे जे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. जे तुमचं बँक आधार सीडिंग आहे ते बँक खात्याशी तुम्ही लिंक करून घ्या. बँक खात्याशी आधार सीडिंग तुमचं कंप्लीट लिंक करून घ्या. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. असे कोणते आहेत की ज्यांना अर्ज म्हणजे ज्यांनी दोन दोन तीन तीन ठिकाणी फॉर्म भरलेले होते, दोन दोन तीन तीन योजनांचे लाभ घेत होते, अशा महिलांना हे पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे किंवा ज्यांच्याकडे जास्त उत्पन्न आहे, शासकीय नोकरीमध्ये आहेत किंवा अशा भरपूर काही त्यांना सुखसुविधा आहे, त्यांना हे पैसे मिळणार नाहीत बघा. तर असा साहेबांनी पण आपल्याला निर्णय सांगितलेला होता. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर ज्या ज्या बहिणींना काही शंका असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी देणार आहे बघा. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये हा सर्वात मोठा बदल झालेला आहे आणि तुमचा चौथा हप्त्यासंदर्भात पण हालचाली सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बहिणींनो आता काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. 100% तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, दिवाळीच्या दसऱ्याच्या आता भाऊबीजेच्या दिवशी पण तुम्हाला आता 6000 रुपये आणि 9000 रुपये पण आपल्याला जे अजित पवार साहेब आहेत त्यांनी दिले की तुमचा जो चौथा हप्ता आहे तो 6000 आणि 9000 पण तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे, खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे आता बहिणींनो काळजी करू नका, साहेबांनी तुमच्यासाठी चांगलेच मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे बघा, ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपले बँकचे आधार सीडिंग वगैरे आधार DBT केले नसेल ते सर्व व्यवस्थित करून घ्या. तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे येणार आहेत. बहुतेक बहिणींनी मला मेसेज पण केलेले आहेत की आम्हाला 1 रुपया पण आलेला नाही अजून, आमचं सर्व ॲप्रुव्हल झालेलं आहे, सर्व कंप्लीट आहे, सर्व काही आहे. बघा बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, रात्री तर संध्याकाळपर्यंत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.